सर्वांना नमस्कार. PMG Educational channel सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चार डिसेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चार डिसेंबर रोजी भारतात भारतीय नौदल दिन साजरा केला जातो. हा दिवस एकोणावीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धात भारतीय नौदलाच्या विजयाचे प्रतीक आहे, जेव्हा ऑपरेशन ट्रायडंटमध्ये करा कराची बंदरावर हल्ला करून भारतीय नौदलाने पाकिस्तानी नौदलाला हरवले होते. आता आपण चार डिसेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. सतराशे एकाहत्तर the observer हे जगातील पहिले रविवार वृत्तपत्र प्रकाशित झाले. अठराशे एकोणतीस भारताचा कट्टर विरोध असूनही लॉर्ड बेंटिंकने राजीनामा काढून सतीच्या प्रथेला मदत करणाऱ्यांना खुनी ठरवले जाईल असा कायदा केला, तसेच प्र सती प्रथा बंद केली. अठराशे एक्क्याऐंशी लॉस एंजलिस टाइम्स वृत्तपत्राचा पहिला अंक प्रकाशित झाला. एकोणावीसशे चोवीस गेटवे ऑफ इंडिया या वास्तूचे व्हाईसरॉय लॉर्ड रीडिंग यांच्या हस्ते उद्घाटन झाले. एकोणीसशे सदुसष्ट थुंबा येथील तळावरून रोहिणी या पहिल्या भारतीय अग्निबाणाचे यशस्वी उड्डाण. एकोणीसशे अठ्ठेचाळीस भारतीय लष्कराचे सरसेनापती म्हणून जनरल करिअप्पा यांची नेमणूक. एकोणीसशे एकाहत्तर भारत पाकिस्तान तिसरे युद्ध, ऑपरेशन ट्रायडेंट, भारतीय आरमाराने कराचीवर हल्ला केला. एकोणीसशे पंच्याहत्तर सुरिनामचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. एकोणीसशे एक्क्याण्णव पॅन एम या अमेरिकन विमान कंपनीने दिवाळखोरी जाहीर केली. एकोणीसशे त्र्याण्णव उस्ताद झिया फरीदुद्दीन डागर आणि पंडित एस सी आर भट यांना मध्य प्रदेश सरकारचा तानसेन सन्मान जाहीर. एकोणावीसशे सत्त्याण्णव संगीत दिग्दर्शक कल्याणजी आनंदजी यांना मध्य प्रदेश सरकारचा लता मंगेशकर पुरस्कार प्रदान. एकोणीसशे एकाहत्तर भारतीय नौसेना दिवस. एकोणीसशे सदुसष्ट थुंबा येथील तळावरून रोहिणी या पहिल्या भारतीय अग्निबाणाचे यशस्वी उड्डाण. एकोणीसशे चोवीस गेटवे ऑफ इंडिया या वास्तूचे व्हाईसरॉय लॉर्ड रीडिंग यांच्या हस्ते उद्घाटन. आता आपण चार डिसेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे पस्तीस इंग्लिश लेखक सॅम्युअल बटलर यांचा जन्म. अठराशे बावन्न रशियन भौतिकशास्त्रज्ञ ओरेस्ट होल्सेन यांचा जन्म. अठराशे एकसष्ट आईसलँड देशाचे पहिले पंतप्रधान हंगेस हफस्टाईन यांचा जन्म. अठराशे ब्याण्णव स्पेनचा हुकुमशहा फ्रान्सिस्को फ्रँको यांचा जन्म. एकोणीसशे दहा भारताचे माजी राष्ट्रपती आर व्यंकटरमण यांचा जन्म. एकोणीसशे दहा आपल्या एडबाज व्यक्तिमत्वाने व सहसुंदर अभियाना अभियान अभिनयाने रसिकांवर मोहिनी घालणारे अभिनेते मोतीलाल राजवंश उर्फ मोतीलाल यांचा जन्म. एकोणीसशे सोळा पंजाबी नाटककार, दिग्दर्शक, कादंबरीकार व लघुलेख कथाकार, पंजाब विद्यापीठातील भारतीय रंगभूमीचे विभागाचे प्रमुख बळवंत गाडगीळ यांचा जन्म. एकोणीसशे एकोणावीस भारताचे माजी पंतप्रधान इंद्रकुमार गुजराल यांचा जन्म. एकोणीसशे बत्तीस दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष रोह तेऊ यांचा जन्म. एकोणीसशे पस्तीस पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर यांच्या परंपरेतील गायक शंकर काशीनाथ बोडस यांचा जन्म. एकोणीसशे त्रेचाळीस मराठी लेखक कॅथोलिक ख्रिस्ती फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचा जन्म. एकोणीसशे सत्याहत्तर भारतीय क्रिकेटर अजित आगरकर यांचा जन्म. एकोणीसशे आठ अमेरिकन बायोकेमिस्ट आणि अनुवंशशास्त्रज्ञ नोबेल पारितोषिक विजेते अल्फ्रेड हर्षे यांचा जन्म. अठराशे एकसष्ट आईसलँड देशाचे पहिले पंतप्रधान हेन्स हाफस्टाईन यांचा जन्म. आता आपण चार डिसेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे पन्नास मोटर विद्युत मोटरचे शोधक विल्यम स्टर्जन यांचे निधन. एकोणीसशे दोन डो जोन्स अँड कंपनीचे सहसंस्थापक चार्ल्स डो यांचे निधन. अकराशे ते एकतीस पर्शियन तत्वज्ञ, गणितज्ञ, खगोलशास्त्रज्ञ आणि कवी ओमर खय्याम यांचे निधन. एकोणीसशे त्र्याहत्तर कवी गिरीश तथा शंकर केशव कानेटकर यांचे निधन. एकोणीसशे पंच्याहत्तर जर्मन तत्वज्ञ आणि लेखक हाना आरेंट यांचे निधन. एकोणीसशे एक्क्याऐंशी मराठी चित्रकार ज ड गोंधळेकर यांचे निधन. दोन हजार सुरिनाम प्रजासत्ताकचे पहिले पंतप्रधान हेन्स अर्रोन यांचे निधन. दोन हजार चौदा भारतीय वकील आणि न्यायाधीश व्ही आर कृष्ण अय्यर यांचे निधन. दोन हजार सतरा भारतीय सुप्रसिद्ध अभिनेते, पद्मविभूषण, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, दादासाहेब फाळके पुरस्कार विजेते शशी कपूर यांचे निधन. दोन हजार भारतीय इंग्लिश क्रिकेटपटू कॉलिन काउड्रे यांचे निधन. एकोणीसशे पस्तीस फ्रेंच फिजिओलॉजिस्ट आणि जादूगार, नोबेल पुरस्कार चार्ल्स रिजेट यांचे निधन. अठराशे त्र्याण्णव ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ जॉर्ज टिंडाल यांचे निधन. अकराशे एकतीस पर्शियन तत्वज्ञ, गणितज्ञ, खगोलशास्त्रज्ञ आणि कवी ओमर खय्याम यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चार डिसेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया आपण नवीन व्हिडिओ. तोपर्यंत thank you.